नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. फळबाग लागवड यशस्वी होण्यासाठी लागवडीची पूर्वतयारी आणि नियोजन या बाबी महत्त्वाच्या आहेत. जमिनीची निवड, हवामानानुसार फळझाडांची लागवड, पाण्याची उपलब्धता, योग्य आखणी आणि कलमांची निवड या महत्त्वाच्या बाबी विचारात घ्याव्यात. फळबाग लागवड यशस्वी होण्यासाठी लागवडीची पूर्वतयारी आणि नियोजन या बाबी महत्त्वाच्या आहेत. फळबागेचे नियोजन करताना जमिनीचे प्रकार, फळझाडांची निवड, बारमाही पाण्याची व्यवस्था, स्थानिक हवामानात येणाऱ्या फळझाडांची निवड, लागवडीपूर्वी माती, पाणी परीक्षण, दर्जेदार कलमांची उपलब्धता या बाबींचा विचार करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. फळबाग लागवड करताना जमिनीचे प्रकार, जमिनीची खोली आणि मुरूम किती खोलीवर आहे, जमिनीचा निचरा कसा आहे याचीच माहिती सोलापूर येथील कोरडवाहू शेती संशोधन केंद्र मृद शास्त्रज्ञ डॉक्टर आदिनाथ ताकटे यांनी दिली आहे. फळबाग लागवडीसाठी उत्तम निचरा होणारी जमिनीची निवड अत्यंत महत्त्वाची असते. फळबागेसाठी कमीत कमी 1 मीटर खोलीनंतर मुरमाचा थर असणारी जमीन निवडावी. भरपूर सेंद्रिय कर्ब, भुसभुशीत मध्यम पोताच्या जमिनीचा सामू 6 ते 7.5 पर्यंत असावा. मुक्त चुनखडीचे प्रमाण 10% कमी असावं. जमिनीचा उतार 2 ते 3% जास्त नसावा. ज्या ठिकाणी फळबाग लावायची आहे त्या ठिकाणाच्या मातीचं परीक्षण करावं. जास्त खोल क्षारयुक्त जमिनी, चोपण जमिनी यातून पाण्याचा योग्य निचरा होत नाही. अशा जमिनीत लागवड केल्यानंतर सुरुवातीला फळझाडे वाढल्यासारखी दिसली तरी पुढे वाढीचा वेग मंदावतो, उत्पादन मिळत नाही. ज्या जमिनीत मुक्त चुनखडीचे प्रमाण 10% जास्त आहे अशा जमिनीत फळबागेची वाढ होत नाही. हलकी ते मध्यम जमीन अंजीर, पेरू, डाळिंब, कागदी लिंबू, द्राक्षे, पपई, सीताफळ, बोर, करवंद, कवठ, चिंच. मध्यम जमीन चिकू, आंबा, संत्री, मोसंबी, काजू, नारळ. भारी जमीन केळी. महाराष्ट्रातील हवामान सर्व फळपिकांच्या लागवडीसाठी अत्यंत अनुकूल आणि पोषक आहे. त्यामुळे बहुतांश सर्व फळपिकांची यशस्वी लागवड करता येते. राज्याचा विचार करता पश्चिम महाराष्ट्रात आंबा, केळी, चिकू, पपई, नारळ अशा प्रकारची फळझाडे घेता येतात. पूर्वेकडील उष्ण व कोरड्या हवामानात संत्र, मोसंबी, कागदी लिंबू, पेरू, द्राक्षे, डाळिंब यांसारखी फळझाडे घ्यावीत. कोकणासारख्या अतिपावसाच्या भागात आंबा, काजू, चिकू, नारळ, फणस यांसारखी फळझाडे घ्यावीत. तर अत्यंत कमी पावसाच्या भागात बोर, सीताफळ, आवळा, चिंच अशी कोरडवाहू फळझाडे घेण्याची शिफारस करण्यात येते. हवामानानुसार फळझाडांची लागवड न केल्यास फळे न येणे, फळे लागली तरी फळांची प्रत खालावणे, उशिरा फळे लागणे, रोग व किडींचा प्रादुर्भाव इत्यादी समस्या उद्भवतात. त्यासाठी हवामानानुसार लागवड करणं अत्यंत आवश्यक आहे. माती पाणी परीक्षण. फळबागेकरता मातीचा नमुना घेताना जमिनीच्या प्रकारानुसार प्रतिनिधिक नमुना घ्यावा. सर्वप्रथम 3 बाय 3 फूट खोलीचा किंवा मुरूम लागेपर्यंत खड्डा करून पृष्ठभागापासून प्रत्येक फुटातील प्रतिनिधिक नमुना घ्यावा. तो नमुना वेगवेगळ्या पिशव्यांमध्ये भरून प्रयोगशाळेत तपासणीसाठी पाठवावा.
मातीबरोबरच पाण्याचेही रासायनिक परीक्षण करून घ्यावे. त्या अनुषंगानेच फळझाडांची निवड करावी. विहीर, कूपनलिकेचे पाणी क्षारयुक्त किंवा मचूळ असू नये, ते गोड असावे. बागायती फळझाडांना नियमितपणे पाणी द्यावं लागतं. बागायती फळझाडांची लागवड करताना बागेत सिंचनासाठी पुरेशा पाण्याची उपलब्धता आहे का याचा विचार करूनच नियोजन करावे. कोरडवाहू फळपिकांना चांगल्या व समाधानकारक वाढीसाठी लागवडीच्या सुरुवातीस पहिली 3 ते 4 वर्षे पाण्याची आवश्यकता असते. नारळ, सुपारी, केळी, पपई, चिकू यांना इतर फळझाडांपेक्षा जास्त पाणी लागतं. वर्षाचे 12 महिने पाण्याची सोय असेल तर 12ही महिने पाणी लागणाऱ्या फळझाडांची निवड करावी. 8 महिने पुरेल इतके पाणी उपलब्ध असेल तर पेरूसारख्या फळझाडांची लागवड करावी. पाणी फक्त 6 महिने पुरत असेल तर सीताफळ, रामफळ, आवळा, बोर यांसारख्या कोरडवाहू फळझाडांची लागवड करावी.